सामाजिक संवेदना आणि मानवी संवेदना जिवंत असणारे आपण सर्वजण, प्राध्यापक भुयारे सर, कॉम्रेड गंगाधर गायकवाड, मला बऱ्याच जणांची नावं माहिती नाही भारतराव, आणि आपण सर्व सन्माननीय. 9 तारखेला जेव्हा ही घटना घडली तेव्हा आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना या अनुषंगाने चर्चा केली. कॉम्रेड गंगाधर गायकवाड तिथं डेलिगेशन घेऊन आले होते, भुयारे सर तिथं डेलिगेशन घेऊन आले होते. ते आम्ही ज्या 3 महत्त्वाच्या मागण्या केलेल्या आहेत त्याच्यामध्ये खास करून जिल्हाधिकाऱ्यांसोबत आमची चर्चा झाली, तर आमच्या 3 महत्त्वाच्या ज्या काही FIR मध्ये करेक्शनच्या मागण्या होत्या की एखाद्या महिलेवर ज्यावेळेस बलात्कार होतो आणि बलात्कार झाल्यानंतर तो बलात्काराचा पुरावा नष्ट करा म्हणून त्या महिलेचा खून केला जातो. त्यामुळे हा जो काही पुरावा नष्ट करण्याचा जो काही प्रकार आहे आणि फक्त खूनच झाला नाही तर चेहरा विद्रूप, दगडाने ठेचून चेहरा विद्रूप करण्याचा जो काही प्रकार आहे हा पुरावा नष्ट करण्याचा प्रकार आहे. त्याच्यामुळे माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही सांगितलं की भादवीचा जो पुरावा नष्ट करण्याचा जो काही कलम आहे 201 तो याच्यामध्ये ऍड झाला पाहिजे. त्याचबरोबर 376 जे काही बलात्काराचं कलम आहे त्याच्यामध्ये एम क्लॉज जो आहे, एम क्लॉज असं सांगते की एखादी महिला जी मूक आहे, बधीर आहे, नैसर्गिकरित्या ती जी आहे ते नैसर्गिकरित्या बऱ्याच गोष्टी करू शकत नाही. त्यामुळे अशा महिलेचा जर लैंगिक अत्याचार झाला असेल तर 376 एमचं कलम जे आहे ते सप्लिमेंट स्टेटमेंटमध्ये तुम्ही घेतलं पाहिजे. त्याचबरोबर जे आहे ते हा पोलिसांचा जो काय FIR आहे त्या FIR मध्येच त्यांनी मेन्शन केलेले की हा कटाचा भाग आहे. त्याच्यामुळे हा कट असल्यामुळं भादवीचे 120 ब कलम जे आहे ते याच्यामध्ये लागू झाले पाहिजे. असे 3 कलमचे करेक्शन सांगितले जिल्हाधिकाऱ्यांनी. कॉम्रेड गोविंद आपले कॉम्रेड गंगाधर गायकवाड हे सगळे जण होते तिथे उपस्थित. त्यांनी सांगितले की मी SPना बोलतो. मग 10 तारखेला बंद होता, 10 तारखेला कसं 10 तारखेला बंद होता. मग आम्ही सगळेजण बंदमध्ये सामील झालो. 11ला बंदमध्ये आम्ही सगळेजण सामील झालो आणि त्या बंदमध्ये तिथले जे काय पोलीस निरीक्षक आहेत त्यांना आम्ही इंग्रजीमधून एक निवेदन दिलं. तो हेतू काय होता ते तुम्हाला सांगतो. तहसीलदार वाघमारे साहेब आहेत, त्यांच्यासोबत जवळपास अर्धा तास चर्चा झाली. त्यांनी सांगितलं की आमच्या मानवी संवेदना कुटुंबासोबत आहेत, पीडितेसोबत आहेत. म्हणून सर संवेदना असून फक्त काय होईल, त्याच्यामध्ये जे काही 3 कलम आहेत ते ऍड झाले पाहिजेत असं मी त्यांना बोललो. मग नंतर आम्ही ते जे पीडितेची मोठी बहीण आहे त्यांना आम्ही बोललो, तर त्यांची जे काय म्हणजे मानसिक स्थिती बरोबर नव्हती आणि त्यांचं जे काय बोलणं चाललं होतं त्यांचं असं म्हणणं होतं की आता आम्हाला न्याय काय भेटेल. एक गरीब कुटुंबातला मला वाटतं की एखाद्या पीडितेची जात शोधणं हा काही योग्य प्रकार नाही. एका गरीब कुटुंबातली या देशाची नागरिक असलेली जर 27 वर्षाच्या तरुणी असेल आणि त्याच्या कुटुंबातले जर समजा असं असं होत असेल तर मन खच्चीकरण होते.
ते लढण्याची मानसिकता आम्हाला जी दिसली नाही. मला वाटतं की ते आपल्यासारख्या चळवळीत काम करणाऱ्या लोकांचं फेल्युअर आहे की अशा लोकांचं मनोबल वाढवणं हे आपलं काम आहे. ज्या ज्या लोकांना वाटतं की आम्ही परिवर्तनवादी पुरोगामी चळवळीत काम करतो, त्या त्या लोकांचं काम आहे की अशा पीडित कुटुंबाचं मनोबल वाढवणं हे आपलं काम आहे. मग आम्ही त्या ठिकाणी त्यांच्या घरी गेलो, काही महिला होत्या, तिथल्या फोटो वगैरे एव्हिडन्स म्हणून घेतले आम्ही. आणि त्यांचं असं म्हणणं होतं की आम्हाला काही माहिती नाही काय झालंय काय नाही, आम्ही घटना घडली आणि आलो. काही लोकांना घेऊन आम्ही घटनास्थळी गेलो. घटनास्थळी जिल्हा परिषदेची एक शाळा आहे, शाळेच्या पाठीमागे एक बाथरूम आहे मुलांचं आंघोळ करण्याचं, आणि त्याच्या पाठीमागे एक झाडी आहे.
सबको ऐसा खड़ा करेंगे।
ते घेतात बरोबर, त्याला सांगू नका. एक झाडी आहे आणि त्या झाडीमध्ये आम्ही तिथं बघितलं की तिथं दारूच्या बाटल्या आहेत, तिथं सिगरेटचे थोटके पडलेले आहेत, पिढ्याचे थोटके पडलेले आहेत आणि क्रिमिनल लोकांचा जसा काही एखादा अड्डा असतो तशा पद्धतीचं ते एक अड्डा आहे. आणि हे सगळं सांगण्याचा मागचा हेतू माझा हा आहे की ही घटना काय तिथं त्या साठेनगरमध्ये, साठेनगरच ना झोपडपट्टीमध्ये, साठेनगर झोपडपट्टीमध्ये ही काय पहिली घटना नाही. याच्या अगोदर एक साधारणपणे वर्षभरापूर्वी एक मिसिंगची केस आहे. एक महिलेला तिथून उचलून कोणातरी एखाद्या 20 किलोमीटर अंतरावर जे आहे ते तिथं फेकून टाकण्यात आलेलं होतं मारून. तर माझी अशी मागणी आहे की आपल्या मागणीमध्ये ती मागणी असली पाहिजे की या प्रकरणाची CID चौकशी झाली पाहिजे. कारण या प्रकरणाची CID चौकशी काय झाली पाहिजे, कारण त्या नगरामध्ये ही दुसरी घटना आहे, म्हणजे महिलांना उचलून नेणं, महिलांवर लैंगिक अत्याचार करणं आणि त्यांचा खून करणं. या ज्या काय घटना वारंवार देगलूर, बिलोली, नायगाव आणि नरसी आमच्या आकलनानुसार, माझ्या आकलनानुसार या ज्या काही घटना होत आहेत, तर त्या ज्या काही घटना होत आहेत तर हा जो काय जातीय आतंकवादी जो पट्टा आहे त्याच्यामुळं इथं जे आहे ते सिरियल किलिंग जी होत आहे त्याच्यामुळं याच्यामध्ये CID चौकशी होणं गरजेचं आहे. मी आपल्याला या ठिकाणी काही भाषण करण्यासाठी आलो नाही, फक्त मी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी याच्यामुळे सांगितल्या की मातंग समाजानं सर या मोर्चाचं, या सगळ्या निवेदनाचं नेतृत्व करावं. आम्ही सगळेजण तुमच्या पाठीमागं आहोत, याच्यामुळे तुम्ही असं स्वतःला एकटं नाही समजलं पाहिजे. मानवी संवेदना जिवंत असलेला प्रत्येक माणूस सोबत आहे. आपल्या पक्षाचे जे काही कापड आहे ते आपण बाजूला या प्रकरणापुरतं बाजूला फेकले पाहिजेत. मी माझ्या पक्षाचं जे काही कापड आहे ते बाजूला फेकेल आणि एका महिलेला न्याय मिळाला पाहिजे या परिप्रेक्ष्यातून हे आंदोलन, हा मोर्चा 21 तारखेचा आपण सर्वांनी यशस्वी केला पाहिजे. आणि या लोकांनी हे कृत्य केले, त्यांना वाटते की FIR ढिला आहे, आरोपीचं फक्त नाव आहे, बापाचं नाव नाही आणि आडनाव नाही. तर मी त्यांना या शोकसभेच्या माध्यमातून सांगू इच्छितो की कोणाच्या मायेनं कोणाला किती दूध पाजले ते आम्ही बघणार आहोत, म्हणजे आपण सर्व बघणार आहोत. अशा पद्धतीनं जर महिलांना एकट्यात गाठून अंत्यविधीला जात असताना जर समजा अशा पद्धतीचा लैंगिक अत्याचार होत असेल तर कोणाच्या मायेनं कोणाला किती दूध पाजले ते आम्ही बघणार आहोत. अशा पद्धतीचा जर सभ्य समाजामध्ये घटना होत असतील आणि शिकलेले लोक जर घरामध्ये आपल्या बायको आणि लेकरामध्ये खुश असतील, तर मला त्यांना सांगायचं की उद्या तुमच्या मुली जेव्हा कॉलेजला, शाळेला जाणार आहेत, तेव्हा तिच्यासोबतही अशी घटना घडणार नाही याची हमी तुम्ही घेणार आहात. त्याच्यामुळं 21 तारखेच्या मोर्चामध्ये जे काही आपल्या नांदेड जिल्ह्यातील 16 तालुके आहेत, 16 तालुक्यामध्ये आपल्या बैठका झाल्या पाहिजेत सर. आणि अनिता बसवंतेचं जे काय कंधारला प्रकरण झालं होतं, त्या प्रकरणाच्या वेळेस जो भव्य दिव्य जिल्हाव्यापी मोर्चा निघाला होता, तर साधारणपणे लाख लोक या मोर्चाला येण्याचं नियोजन जर आपण केलं तर 40-50 हजार लोक येतील. त्याच्यामुळे हे नियोजन वैरे सर असतील, कॉम्रेड गंगाधर गायकवाड असतील, जे शिकलेले लोक आहेत, ज्यांना चळवळीचं जाण आणि भान आहे, तर अशा लोकांनी पुढे येऊन करावं. आम्ही सगळेजण आपल्या पाठीमागे एक कार्यकर्ता म्हणून आम्ही सगळेजण आपल्या सोबत आहोत. आपण जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल या ठिकाणी आपले आभार व्यक्त करतो. आमच्या भगिनीला या ठिकाणी शब्दसुमनाने श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद. जय लहुजी, जय अण्णा, जय भीम, जय भारत.
अरे देश की बेटी लूट रही है.